न्हावेलीतील पाच दशकं प्रलंबित असलेला स्मशानभूमीचा प्रश्न अखेर मार्गी. फडणीस कुटुंबियांनी समाजहितासाठी दिली पाच गुंठे जागा. प्रशासन, ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकारातून समाधानकारक तोडगा.
चंदगड तालुक्यातील न्हावेली गावात गेल्या पन्नास साठ वर्षापासून प्रलंबित असलेला स्मशानभूमीचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक लक्ष्मण गावडे यांच्या पुढाकाराने व चंदगड प्रशासनाच्या सहकार्याने ही बाब सुफळ संपूर्ण झाली. स्मशानभूमी व शिवलिंग मंदिरासाठी काही वर्षापूर्वी फडणीस कुटुंबियांनी पाच गुंठे जागा दिली होती. मात्र नकाशा नसल्यामुळे नेमकी जागा कोणती द्यायची याबाबत स्पष्टता नव्हती. गेल्या महिन्यात स्मशानभूमीसाठी निधी उपलब्ध झाल्यानंतर ग्रामस्थांनी जागा निश्चित करून कामाला सुरुवात व्हावी यासाठी पाठपुरावा सुरू केला होता. या पार्श्वभूमीवर ज्ञानेश्वर पाटील, लक्ष्मण गावडे आणि सहकाऱ्यांनी तहसीलदार राजेश चव्हाण यांच्याशी चर्चा केली. प्रशासनाने तातडीने भेट देऊन ग्रामस्थ आणि फडणीस कुटुंबियांच्या संवादातून योग्य निर्णय घेतला. अखेर तीन गुंठे जागा मंदिरासाठी आणि दोन गुंठे जागा स्मशानभूमीसाठी देण्याचे फडणवीस कुटुंबियांनी मान्य केले. या निर्णयामुळे गावात समाधानाचे वातावरण असून प्रशासनाच्या भूमिकेचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, नायब तहसीलदार हेमंत कामत, सामाजिक कार्यकर्ते कृष्णा सावंत, लक्ष्मण पाटील, अशोक पेडणेकर, रुक्माना गावडे, रामा गावडे यांसह ग्रामस्थ उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.